नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. कोण म्हणतंय या जगामध्ये सत्याला न्याय मिळत नाही? एक लक्षात ठेवा, समुद्राच्या पाण्यावर तेलाचा थेंब, एक थेंब आपलं अस्तित्व निर्माण करून दाखवत आहे. तो समुद्र आहे म्हणून तो बुडत नाही, तो समुद्राला भीत नाही, तो समुद्राच्या पाण्यावर तरंगत राहतो. याचाच अर्थ आहे की सत्य कोणालाही दबत नाही, सत्य कुणालाही भेत नाही. सत्य सत्य असतं, सत्याला सळ असतो, पण सत्याचा विजय असतो, हे कधीच विसरू नका. आणि म्हणून समाजात सुद्धा वागत असताना तुमच्याकडे चूक होऊ देऊ नका. समोरचा कितीही मोठा असू द्या, तुमच्या सत्यापुढे त्याला मान खाली घालावी लागेल, झुकावं लागेल. आणि म्हणून कोणालाही नजर चुकीनं सुद्धा लात मारू नका आणि पाया पडायची वेळ येऊ देऊ नका. समाजामध्ये वागत असताना मिंदेपणा हा माणसाला झुकवत असतो, नमवत असतो, गुलामगिरीनं जगवण्यासाठी त्याला लाचार बनवत असतो. म्हणून मिंदेपणा कधीही स्वीकारू नका. आणि हे मिंदेपणा कधी येतो तर समोरच्या माणसाची लाचारी करण्यामुळे येतो. समोरच्या माणसासोबत तुम्ही प्रामाणिकपणानं, ताट मानेनं आणि जसं बोलाल तसंच वागा, सत्यानं वागा. सत्याचा विजय निश्चित आहे, मागे होता आणि पुढेही राहील. कारण सत्य वागणारा माणूस प्रामाणिक, स्वच्छ आणि अंतकरणातून निर्मळ असतो आणि म्हणूनच सत्याचा विजय असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.